आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिकचे प्रशासकीय प्रमुख आदरणीय चंद्रकांत दादासाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित धर्माबाद जिल्हा नांदेड यांच्या वते वतीने एक हात मदतीचा या सामाजिक उपक्रमाचा उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम पार पडला. परमपूज्य गुरुमाऊलीच्या आदेशानुसार धर्माबाद केंद्रातील सेवेकऱ्यांनी रोशनगाव, चोळाखा, चोंडी व दिग्रस जुने गावठाण या पूरग्रस्त गावामध्ये जाऊन गरजू बांधवांना दिवाळी सणानिमित्त किराणा किट व वस्त्र वाटप केले. या उपक्रमातून अनेक कुटुंबियांना मानसिक व सामाजिक आधार मिळाला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हरवलेले स्मितहास्य पुन्हा खुलले. सदरील कार्यक्रमात स्थानिक ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष व स्थानिक पत्रकार बांधवांनी अतिशय सक्रिय सहभाग नोंदवून या उपक्रमाला मोलाचे योगदान दिले. या प्रसंगी आदरणीय चंद्रकांत दादासाहेब यांनी पूरग्रस्त बांधवांना व सेवेकऱ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. खचून जाऊ नका, श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली नेहमी तुमच्या पाठीशी आहेत, असा संदेश त्यांनी दिला. त्यांच्या या हितगुजाने उपस्थितामध्ये नवा आत्मविश्वास व ऊर्जा संचार झाला. या कार्यक्रमात धर्माबाद परिसरातील अनेक महिला, पुरुष, सेवेकरी व भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. समाजातील अशा सकारात्मक, नाविन्यपूर्ण आणि हृदयस्पर्शी बांधिलकीच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून एक हात मदतीचा हा उपक्रम मानवतेचा खरा सण ठरला असे म्हणायला हरकत नाही.
गोदावरी नदीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला आणि त्यामुळे अनेक गावांमध्ये गावकऱ्यांची, शेतकऱ्यांची दैना अवस्था निर्माण झाली. कुणाच्या घरामध्ये पाणी शिरलं, कुणाचं घर वाहून गेलं, संसाराला उपयुक्त असणारे जी भांडी कुठून गेली, लहान लेकरांची दप्तर, पाठ्यपुस्तकं वाहून गेली, जनावर, पशुधन, म्हशी असतील, गायी असतील, बैल असतील, ती मृत्युमुखी पडली. पिकाचं मोठ्या प्रमाणात झालं. म्हणून फूल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामधून सेवेकऱ्यांनी मुठभर हा शिदा स्वामींचा प्रसाद दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला भेट देण्याकरता या ठिकाणी आणलेला आहे. मदतीचा एक हात म्हणून हा शिदा आपल्यापर्यंत इथे या कार्यक्रमात पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. पण हे सगळं होत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्त महाराजांचं हे अवतार आहे. दत्ताचं स्वरूप म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहे. आणि या स्वामी महाराजांचं कार्य राज्यातून परराज्यात आणि परदेशात हे मोठ्या संख्येने पोहोचलेले. इथे कुठलाही जात पात, धर्म, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष भेदभाव पाळला जात नाही. म्हणून आता माता भगिनी इथे बसलेले आहे. कधी कधी तुम्ही या मंदिरामध्ये येतात, येताना मनामध्ये काहीतरी शंका, प्रश्न घेऊन येतात, डोळ्यामध्ये अश्रू असतात, मनात दुःख असतं. त्यातलं पहिलं तुमचं महत्वाचं दुःख आहे काय, तर घरामध्ये एखाद्या भगिनीचा पती असेल, एखाद्या भगिनीचा भाऊ असेल, एखाद्या भगिनीचा पिता म्हणजे वडील असेल, ते खातात पितात, वाईट वागतात. मग त्या भगिनी देवाकडे आल्यानंतर मुसू मुसू आतल्या आत रडत असतात. मग याच्यावर उपाय काय? घरातला एखादा पुरुष दारू पितो, बियर पितो, गुटखा, मावा किंवा गायछाप, जर्दा काहीतरी त्याला लागत असतं, कुठल्या तरी व्यसनामध्ये तो अधीन झालेला आहे. मग त्याला ह्या व्यसनातनं बाहेर काढायला काय केलं पाहिजे? त्यामुळे तुम्हाला सांगतो, याचं औषध तुमच्या स्वयंपाकाच्या मसाल्याच्या डब्यामध्ये लपलेलं आहे. ते औषध, त्याचा वापर कसा करायचा नीट ऐका. एक रुपया खर्च नाही. घरात कोणी दारू पिणारा, बियर पिणारा असेल त्याला ते औषध कसं द्यायचं, कसं बनवायचं ते ऐका. पातेल्यामध्ये ग्लासभर पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये मोजून सात काळे मिरे टाका. आणि काळे मिरे तुम्हाला माहित आहे ना? कोणाला माहित नाही सांगा. तुम्हाला माहित नाही? माहित आहे ना? आजींना माहित आहे, तुम्ही त्यांच्याकडून समजून घ्या. आता नंबर दोन, त्याच्यामध्ये गूळ, सुपारी एवढा गूळ त्या पाण्यात टाकायचा. पंधरा वीस मिनिटं ते पाणी उकळवायचं.
किती उकळवायचं? ग्लासभर पाणी आटून ते अर्धा ग्लास शिल्लक राहील एवढं उकळवायचं. ते थंड झालं की गाळून दारू पिणाऱ्या, बियर पिणाऱ्या व्यक्तीला अनाशा पोटी खाली पेट तो काढा पाजायचा रोज सकाळी. हे तुम्ही कंटिन्यू सातत्याने आठ दिवस जर केलं, नवव्या दिवशी दारूचा बियरचा जरी वास आला त्या व्यक्तीला उलटी होते. तो व्यक्ती तुमच्याशी कधीच घटस्फोट घेत नाही, दारूशी बियरशी घटस्फोट घेतो. किती सोपं औषध आहे सांगा मला. आता ज्यांच्या कुणाच्या घरात प्रॉब्लेम असतील तर तुम्ही करणार की नाही? हे करायचं. आता काही तरुण मंडळी म्हणतील गुटखा आहे, तंबाखू आहे, मावा गोवा माणिकचंद आहे, सोडायचंय, काय करायचं? आलं माहित आहे का तुम्हाला? आलं अद्रक म्हणतात ना इकडे, ते अद्रक घ्यायचं, त्याची साल काढायची, त्याचे बारीक तुकडे करायचे ताटात घेऊन, त्याच्यावरती खायचा लिंबू कापून पिळायचा आणि परत काळे मिरे चिमूटभर त्या काळ्या मिऱ्याची पावडर त्या तुकड्यांवर टाकायची. हाताने चांगलं ते मिक्स करा, उन्हात वाळवा, त्याची सुंट तयार होते. ते वाळलं का ते तुकडे डबीत भरून ठेवा आणि ती डबी कायम खिशात ठेवायची. जेव्हा जेव्हा तंबाखू असेल, गुटखा असेल, मावा असेल, आठवण आली का त्या डब्यातनं त्या सुंटेचा तुकडा जिभेखाली ठेवायचा आणि चघळायचा. बारा चौदा दिवस करा. हे जर केलं तर या प्रकारचे सगळे व्यसन, तंबाखू, गुटखा कायमचे बंद होतात.
आत्ताच गुरुमाऊलीचं आशीर्वचन आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. खरं तर स्वामी समर्थ धर्माबादचं केंद्र हे प्रत्येक आपत्तीच्या काळामध्ये इथल्या बांधवाच्या पाठीशी उभं असतं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये जो या ठिकाणी आपत्ती आली, जे संकट आलं, पाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आलं आणि नुकसान झालं. खरं तर आपण पाहतो की ही एक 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 आपण प्रत्येक प्रत्येकामध्ये एक सामाजिक दायित्वाची भावना असली पाहिजे. मी काहीतरी समाजाचं देणं आहे हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. आणि या उदात्त हेतूतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के अध्यात्म या तत्वावर उभारलेला हा स्वामी समर्थाचा परिवार. आता दादांनी सांगितल्याप्रमाणे हा खरं तर स्वामींचा प्रसाद आहे. आपण सगळ्यांनी तो अत्यंत शांततेने आपण ग्रहण केला. अगदीच त्याच भावनेने आपण हे या ठिकाणाहून घेऊन जाणार आहोत. कारण एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपण जर नाशिकला त्र्यंबकेश्वरला दर्शन घ्यायला गेलं तर आपल्याला हजारो रुपये खर्चून सुद्धा लाखो लोकांच्या गर्दीमध्ये गुरुमाऊलीचं दर्शन होत नाही. आज खरं तर आम्ही भाग्यवान आहोत. जेव्हा मला सरांनी सांगितलं गुरुमाऊलींनी चोंडीची निवड केली, मला एवढा आनंद वाटला, माझ्या गावची निवड याच्यासाठी झाली आणि आम्हाला हे भाग्य मिळतंय, एवढ्या लोकांना गुरुमाऊलीचं या ठिकाणी दर्शन लाभतंय. खरंच आम्ही सर्वजण भाग्य आणि कृतार्थ झालो. गुरुमाऊलींना जो प्रसादरूपी आशीर्वाद दिला कायम आम्ही, खरं तर तुम्ही सांगितलं की ही काय देणगी नाही, दान नाही, पण आम्ही कायम स्वामीच्या ऋणात आहोत, आपल्या ऋणात आहोत. समस्त गावकऱ्यांच्या वतीने आपले आभार मानतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने प्रत्येक गावामध्ये जाऊन हा पूरपट्ट्यामध्ये परिस्थिती पाहिलेली आहे. आपण आपल्या स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून आपल्याला होईल शक्य तेवढी मदत करत आहात. काय परिस्थिती आहे, काय भावना आहे तिथल्या लोकांच्या, आपल्याला काय निर्देश आहे?
इथल्या पूरग्रस्त पूरग्रस्त बांधवांच्या आणि शेतीवर उपजीविका चालवणाऱ्या काही रोजंदार व्यक्तींच्या, गावकऱ्यांच्या भावना खूप तीव्र आहेत. आत्ताच पोलीस पाटील यांनी सांगितलं, एकदा नव्हे दोनदा नव्हे तर या धर्माबाद तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये चार ते पाच वेळा पुराचं पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पिकाचं तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. एक वर्षाचं पीक गेलं तर आपला शेतकरी बळीराजा एवढा सक्षम आहे, एवढा तो आत्मविश्वासू आहे का पुढच्या वर्षी परत उभा राहील, परत चांगलं पीक घेईल. पण त्याची जमीनच जर वाहून गेली, शेतातली काळी माती वाहून गेली, घर वाहून गेलं, पुरामध्ये अनेक संसाराला उपयोगी असणारं साहित्य जर वाहून गेलं तर मग तो कसा उभा राहील? आणि म्हणून शासन तर आपल्या परीने मदत करतंय, परंतु या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून, सेवेकऱ्यांच्या माध्यमातून यथाशक्ती त्यांना हा एक मदतीचा हात, एक प्रसाद देण्याचं प्रयोजन धर्माबाद तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये केलेलं आहे. त्यातला एक भाग की चोंडी या ठिकाणी आज आपण शेकडो ग्रामस्थांना, माता भगिनींना वस्त्र असेल, दिवाळी करता जो काही किराणा लागणार आहे तो किराणा सेवेकऱ्यांनी जमवून या ठिकाणी आणलेला आहे आणि अत्यंत मनोभावाने, प्रेमाने, भक्तिभावाने तो किराणा, तो प्रसाद हा त्यांच्यापर्यंत सुपूर्द करण्याकरता आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भविष्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत सेवेकऱ्यांना पोहोचणे आम्ही तुमच्या माध्यमातून सगळ्या सेवेकऱ्यांना आणि दानशूर असणाऱ्या दात्यांना नम्र आवाहन करतो की शेतकऱ्यांकरता तुम्ही बी बियाणं असेल, खतं असेल, हे सुद्धा प्रसाद रूपी मदत म्हणून त्या ठिकाणी आणा वाटा, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
एक महत्वाची गोष्ट सांगायची राहून गेली. खरं तर बोलत असताना अजून एका गोष्टीसाठी आभार मानावं असं वाटतं माऊलींचं.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला लाखो रुपयाची देणगी आपल्या स्वामी समर्थ मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात आली. आज आपल्याला शासन जे काही मदत देते, जे आपल्याला वाटते की आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिली, आमदारांनी दिली, खासदारांनी दिली, त्यामध्ये सुद्धा आपल्या स्वामी समर्थ मंडळाचा वाटा आहे. आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुद्धा आपल्या मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी लाखो रुपयाची देणगी दिल्याबद्दल गुरुमाऊलीचे मी मनापासून आभार.